नमस्कार मी दीप्ती घरडे मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे पानवलकर परिवारातर्फे सिद्धयोगाचार्य भागवताचार्य परम पूजा श्री हरिभाऊ निटुरकर जोशी महाराज भाऊ महाराज हैदराबाद यांचे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन वीस ते सत्तावीस डिसेंबर दरम्यान सायंकाळी पाच ते सात वाजेपर्यंत संताजी सोसायटी बगीचा मेंघरे लेआउट मनीष नगर येथे करण्यात आले आहे अशी माहिती सिद्धयुगाचार्य परमपूज्य श्री हरिभाऊकर जोशी महाराज यांनी आज पत्रकार परिषद दिली आहे पत्रकार परिषदेला पौर्णिमा होते आपलं भागवत हे सर्व संवादातून उत्पन्न झाले आहे याच्यात देखील भगवंतचा आणि अर्जुनाचा संवाद आहे आणि हा ग्रंथ आपण जेव्हा जेव्हा ऐकू प्रत्येक वेळेला प्रत्येक जण याच्या काहीतरी नवीन घेऊ शकतो आपण म्हणतो की मी एकदा ऐकलं एक दुसरं ऐकलं अगवत सप्ताहाच्या निमित्ताने मी हैदराबादून इथे आलो भागवतच का तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये श्रीमद भागवत आणि भगवतगीता हे दोन ग्रंथ शिरोधार आहेत यात केवळ कथा नाही आहेत यात मानवी जीवनाचं गाईड आहे कसं जगावं आणि कसं मरावं हे सांगणारं शास्त्र भागवत आहे भागवत यात पहिले दोन प्रश्न विचारलेत की यावज्जीव मनुष्याचं कर्तव्य काय यावज्जीव माणसांनी कसं जगावं आणि शेवटी आसन्न मरण व्यक्तीचं कर्तव्य काय म्हणजे कसं जगावं आणि कसं मरावं दोनही कला त्याला आपण आर्ट ऑफ लिव्हिंग अँड आर्ट ऑफ डायिंग असं म्हणतो जगातली सगळी शास्त्र आर्ट ऑफ लिव्हिंग शिकवतात सगळं इकॉनॉमिक्स आहे आँ� कॉमर्स आहे अर्थशास्त्र सगळं सगळं आहे परंतु कसं मरावं कारण वीर ओळखावा रणी आणि संत ओळखावा मरणी ज्याचा मृत्यू सुधारला त्याचं जीवन सुधारलेलं आहे ज्याचा मृत्यू बिघडला त्याचं जीवन बिघडलेलं आहे म्हणून यासाठी केला होता आत्ता तास शेवटचा दिवस गोड व्हाया माणसाने यावत जीवपर्यंत का प्रयत्न करायचा आहे तर शेवटचा क्षण साधता आला पाहिजे त्याकरता जीवनभर उपासना केली पाहिजे जीवनभर तपश्चर्या केली पाहिजे आणि हे भागवताच्या माध्यमातून आम्ही सांगतो केवळ अध्यात्मच नव्हे तर भागवतामध्ये सगळे धर्म सांगितलेलेच वैयक्तिक कौटुंबिक सामाजिक राष्ट्रीय धर्म वसुदैव कुटुंबकम हा संपूर्ण भारत देश आमचं कुटुंब आहे असा शिकवणारा ग्रंथ यामध्ये रंतीदेवाचं चरित्र सांगताना नेता कसा असावा म्हणजे ने नेतृत्व कसं असावं म्हणजे सर्वसंग परित्याग करून राजकोषातला एक पैसाही घरी न आणता आपली उदरनिर्वाह करण्याकरता मजुरी करायची सम्राट राजा असून अशा प्रकारचे राजे याचा बोध घेण्याकरता भागवत ग्रंथ हा शिरोधारी आहे व्यासांनी सर्वोत्कृष्ट कलाकृती भागवत लिहिलीच सतराव्या पुराणानंतर मन शांत नव्हतं म्हणून अठरावं पुराण भागवत लिहिलं आणि त्यांच्यानंतर त्यांच्या मनाला समाधान झालं आहे असा भागवत दिव्य ग्रंथ आहे प्रत्येकाने वाचन करावं प्रत्येकाने चिंतन करावं यात भागवत म्हणजे नुसत्या कथा नाही आहेत ज्या कथा व्यथा हरतात त्या कथा आहे त्याच्यामध्ये व्यथाहरण करणाऱ्या कथा भागवतामध्ये आणि त्याचे तीन प्रकारचे अर्थ होतात एक समाधी भाषा एक पर्वत भाषा आणि एक व्यवहार भाषा तीन भाषेत भागवत आहे म्हणजे शब्दशा अर्थ वेगळा निघतो आणि दुसरा एक रहस्यमय अर्थ निघतो आणि तो रहस्यमय अर्थ मानवी जीवनाला कल्याणकारक आहे आणि तो सांगण्याचा उद्देश या भागवतातून असतो खरोखर भागवताचा अभ्यास प्रत्येक मानवाने करावा एका श्लोकात सांगतो दया सर्व भूतेषु संतुष्ट्या येन केन वा सर्वेंद्रियोपशांत्याच्या तुष्यत्याशु जनार्दना भगवंताला प्रसन्न करण्याकरता काय करावं माळ घेऊन पासनही सांगितलेलं आहे दया सर्व भूतेषु सर्व भूतमात्रावर दया करावी हे तर आपलं तत्व आहे भूतपात्राला सुख देणं दुसऱ्याकरता प्रयत्न करणं संतुष्ट्या येन वा माणसाने सदैव संतुष्ट असावं आहे त्या परिस्थितीमध्ये ठेवले अनंते तैसे ती राहावे चित्ती असो द्यावे समाधान आणि सर्वेंद्रियोपशांत्याच माणूस पळतो इंद्रियाची भूक मिटवण्याकरता आणि इंद्रिय कधी शमन होत नाहीत एक मिळाले की दुसरं पाहिजे दुसरं मिळाले की आणि तो अशांत राहतो तर आपल्या इंद्रियाला आपण जिंकलं की त्याची हव्यास संपलेला असतो आणि तो, तो, तो शांत होतो एका एक श्लोकात एवढं सांगितलेलं आहे संपूर्ण भागवतामध्ये खूप ज्ञान सांगितलेलं आहे आयोजन केलं त्यांच्या मनामध्ये तळमळ आहे की राष्ट्राचा विकास व्हावा बरं का भागवताचं आयोजन केवळ माझ्या पूर्वजांना मुक्ती मिळावी माझ्या इच्छा पूर्ण व्हाव्या हा उद्देश नसतो पण जेवढे श्रोते ऐकतील त्यांच्या कुटुंबामध्ये निश्चितपणे सुधार होतो कारण भागवतामधून व्यसनी माणसं व्यसन सोडलेली आहेत व्यसनापासून दूर झालेली आहेत आणि प्रत्येकांची अवस्था काहीतरी काय म्हणतात त्याला सुपर अवस्था अशा अवस्थेला प्राप्त होत असतात काय माणसाचं मन हे दुःख देतं सगळ्यात दुःख देणारे काय मन आहे मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण म्हणून संत म्हणतात मन प्रसन्न करा सगळ्या सिद्धी प्राप्त होतील किंवा मन हे उद्धाराचं कारण आहे मन एव मनुष्यानाम कारण बंधमोक्षयो बंधाला कारण मन आहे आणि मोक्षालाही कारण मनच आहे पण मन जिंकण्याकरता भागवत ग्रंथ कथारूपाने सांगता सांगता त्या मनाला एकत्रित करतं आणि परिवर्तन अंतरंगातून परिवर्तन होतं बाह्य परिवर्तन करता येईल माणसाला बाह्य परिवर्तन तर काय माळा घातल्या जटा वाढवल्या हो ते परिवर्तन नव्हे अंतरंगातून परिवर्तन झालं पाहिजे आणि तो श्रीमद भागवत ग्रंथ हा करत असतो